शहादा नगरपालिकेमार्फत शहरातील अतिक्रमणांवर हातोडा. शहादा शहरात आजपासून शहादा नगरपालिकेने अतिक्रमणांवर हातोडा चालविण्यास सुरुवात. शहादा शहरातील बस स्टँड परिसराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळाखा पडला होता. त्यामुळे या ठिकाणी रस्ता अरुंद होऊन अपघात होत होते, तर वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. याबाबत अतिक्रमण धारकांना वारंवार नोटिसा देऊनही त्याकडे दुर्लक्ष केल्या जात असल्याने शहादा नगरपालिकेने अखेर आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत बस स्टँड परिसरातील अनधिकृत बॅनर तसेच डोंगरगाव रोडवरील अतिक्रमित टपऱ्या काढण्यास सुरुवात केली असून काही अतिक्रमण काढले तर काही अतिक्रमण जसे तसे आहे. शहरातील पूर्ण अतिक्रमण काढण्यात येणार का याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेमुळे अतिक्रमण धारकांचे धाबे चांगलेच दणदणले आहे. यावेळी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सह नगरपालिकेचे पथक व पोलीस निरीक्षक सह पोलिसांच्या मोठा पोस्ट फाटा यावेळी उपस्थित होता. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.